अखिल महाराष्ट्रीय वैदू समाज विकास फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा 11वा वर्धापन दिनानिमित्त शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी संघटनेतर्फे विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय पिंपळे गुरव वैदवाडी येथे सुरू करून त्याच उद्घाटन समाजाचे ज्येष्ठ नेते श्री सिद्धू शिंदे, श्री राम शिंदे, अध्यक्ष राजू लोखंडे, कार्याध्यक्ष नारायण शिंदे, PI Dasharath Hatkar, Krishna Wathankar, Suresh Shinde, Ashok Lakde, Shankar Lakde, Rajesh Pawar, Raja Shinde, Shinde Anna Shinde, Bapu Lokhande, Prakash Shinde, Shri Narayan Dhangar, Prakash Lokhande, Narayan Lokhande, Ashok Sonawane, Pandhari Lokhande, Anil Pawar, Nagesh Shinde, Nikhil Balasaheb Shinde, Shankar Pawar, Sagar Lokhande, Hanumant Shinde, Raju Pawar, Sau Chandatai Lokhande, Aishwarya Lokhande, Tanmayi Shinde, Bhavana Shinde, Rekha Shinde, Anjali Gaikwad, Renuka Lokhande, Gandhari Dhangar, Chaitali Dhangar, Shantabai Shinde, Chandni Lokhande, Govind Pawar, Santosh Shivarkar, Sahebrao Deshmukh, Vicky Pawar, Ashish Hatkar, doctor Shubham Shinde, Akshay Shinde, Rohan Lokhande असे असंख्य वैदू समाज बांधवाच्या साक्षी मान्यवरांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन झाले. त्यानंतर श्रीकृष्ण कार्यालयामध्ये कार्यक्रमासाठी श्री नारायण धनगर यांना अध्यक्ष निवड करण्यात आले. अनेक गुणवंत यशवंत युवक युवतींचे संघटनेचे स्मृतिचिन्ह देऊन शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यामध्ये भूम परांडा येथील सोलापूर विद्यापीठात BSAला प्रथम आलेली मुलगी कुमारी भावना शामराज शिंदे, इंडिगो एअरलाईनमध्ये कॅबिन क्रूपदी कुमारी तन्मयी राम शिंदे, सहाय्यक नगर रचना नियोजन ठाणे महानगरपालिका श्री संतोष शिवरकर, विकी पवार लोहमार्ग पोलीस पुणे, नकुशा प्रवीण निंबाळकर महसूल विभाग, doctor Shubham Shinde, doctor Abhijit Suresh Shinde pharmacy, Aishwarya Abhijit Lokhande DMLT, Anjali Vishal Gaikwad असे विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचे संघटनेचे स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांनी स्वतःचे मनोगत व्यक्त केले. संघटनेमध्ये कार्यकर्त्यांनी संघटनेच्या कार्यकारिणीवरती निवड करण्यात आला. संघटनेचे विद्यमान अध्यक्ष श्री राजू लोखंडे यांनी संघटनेची प्रस्तावना मांडली. उपस्थित असणारे बरेच समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सर्वांचे मार्गदर्शक PI Dasharath Hatkar साहेब, कृष्णा वटणकर, अशोक लाकडे, अनिल पवार यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष भाषण वैद्यू समाजातील पहिले इंजिनियर श्री नारायण धनगर यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन व आभार प्रदर्शनाचे काम संघटनेचे कार्याध्यक्ष श्री नारायण शिंदे, माजी सरपंच यांनी केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक श्री संतोष लांडे.